हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि मी आलो इकडं वर आलतो सकाळ सकाळ, म्हणलं चक्कर टाकावं इकडे एक वर आलतो इकडे रानाकड. हो का, ही आमच्या अण्णाचं रान आहे. मी आलतो असंच फिरत फिरत इकडं. आणि आज घरचं नियोजन आहे जरा, बघू काय काय म्हणतात आबा करायचे आज. आज काय नाही, पण उद्या माणसं यायचं फिक्स आहे. उद्या मशीनवाला येतो म्हणलाय राजनाना, आमचा आबाच करतो ते, त्यांच्याकडे मोठी मशीन आहे, तुम्हाला तर माहिती, मकाच्या टायमाला तुम्हाला लावलंय. आणि उद्या येतो म्हणल्यात, माणसं लावलेत उडी तर काढाय, उद्या येतो म्हणलेत ती, काय अडचण नाही. त्यांचा रात्रीच फोन आला होता, ती म्हणले आज येऊ का उद्या, पण तिला म्हणलं उद्या या, काय विषय नाही. आणि आजचा काय विषय काय माहीत नाही, आज बघू काय विषय होतोय थोड्या वेळाने. आजचं नियोजन तुम्हाला का उद्याचं नियोजन, आजचं नियोजन सायंकाळच्या भागात सांगितलं जाईल. सकाळ सकाळ तर काय मी मोकार शेलपाट हाणतो इकडे. हो का, चाललोय घराकडं आता, बघतो घरचं नियोजन काय विषय काय नाही. आता घरचं नियोजन बघा, सकाळ सकाळ दूध धारा हे काढले आणि आबा गेलं गावात दूध घालायला. मी पोहून फिवून चकाचकमध्ये हिरवून आलो जाऊन जरा खाटाकट टाकाटकमध्ये. आणि काय नाही, आता चाललंय नियोजन असंच. आता बघू काय होतंय थोड्या वेळ नियोजन. रानात तर काय करायचं का नाही. आणि मग मंगू आणि विशाल आले तर वाटतंय लिंबाखाली दिसतंय तसं रोडवर, तो लांब आहे तो तिकडल्या साईडला पण. आणि आहे आज सकाळ सकाळ, आज मला वाटतंय शनिवार आहे, आज मारुतीचा दिवस आणि भरपूर चांगला जावो सगळ्यांच्या आयुष्यात असं मला वाटतं. आणि छोट्या का पळतोय काय माहिती, आला इकडं. आणि मी चाललोय आता डिगी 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 डिगी. अनबाच्या घरी बी काय कोण दिसा नाही बाहेर, त्यांचं आहे असं. का रे, काय म्हणतो आमचा छोट्या? काय नाही, जरा येडचाळ करतोय थोडा. चला चला शेठ.
कोण कोण आहे तिथे?
विशाल.
मग होय. आणि हे आमचं ते नाही काय?
नाही.
कुठे गेला? आपण दर खांदायचं खणी बरोबर छोटे.
हा.
हम्म? चला मग. इथनं पाण्यातनं बरं तुला यायला अलीकडला.
पाणी पिऊन आले.
वरण होय, उड्डाण मारून.
तिकडलं पाणी पिऊन आलाय.
असं आलो बघ. इथं थोडं पाणी साचतंय, बाकीचा नाही काय विषय. इथं बी पुढे एक जागा सासायला लागलं. इथं इथं मुरुम टाकला होता, तिथं पलीकडे टाकला होता, तिथं खड्ड्यात परत सासायला लागले तिकडे. इथं बी नाही, तिथं मोठा खड्डा होता.
लाकूड मार.
धर चल. अनुभव आला वाटतं बहुतेक गावात, आवाज येतो. आलाय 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 आलाय, गँगस्टर आला. अनुशेट आले. ते काय गाडी हो डिझेल आणायला चालला वाटतं बहुतेक. उडीत करायचं असेल त्यांना आज. पैसा पैसा येतो आणि जातो. विशाल बघा आमचं बसल्यात मंगू शेटन ते इथं. हो कार्यकर्त्यांनी इथं तापा दिलाय तू. आमच्या बाहेर शेट हो का उडीत काढणी चालली मस्तपैकी. हो का दिसलं का तुम्हाला? आणि छोट्या गेला तिकडे दर खांदाय. आमचं चाललंय गणपतीचं खांदायला, खांदायचं नियोजन. आलोय घरी आता. घरी बघतो काय नियोजन चाललंय काय नाही. चिखल झालाय मरणाचा दारात हो का. आणि आहे असं विषय हो का. गँगचं बघ काय नियोजन चाललंय. ते गँगचं असं नियोजन चाललंय आमचं हो का. अंग फिंग टोटल भरून घेतल्या ते गुरांनी. काय सांगा तुम्हाला आता, सांगायसारखं अवस्था नाही दारात आमच्या. अण्णा टाकळ्या कुठून आणल्यात? तिथं मधल्या बांधाच नाहीत ना आणल्या? ला औषध फवारले म्हणून म्हणलं.
काय मारलंय तर खरं, मग जळ नाहीत नाही जळ जळती, पण आता काय काय माहिती आता काय होतंय. मारलंय तर खरं. पहिले काय तायला जाऊन आणल्या होय. कडक म्हणजे लय कडक मारले, 250 ml ने मारले. काय माहित नाही गाडी त्याचं नाही माहिती आपल्याला काय बायाने कसं मारलंय तीच माहित नाही. माहित नसल्यावर काय सांगावं मित्रांनो. मग मक्यात खोऱ्या हाणण्यात काय मजा आहे. अन्नाचं गिंगाला अन्न आणलंय टाकला खायला मस्तपैकी. चाललंय असं नियोजन घरचं, सगळ्यांचं कामकाज चालू आहे मस्तपैकी. हो सुपडा साप मध्ये ते शेरडा खात्यात आहे. तिकडं मम्मी स्वयंपाक चालू आहे, तिकडं कोमल वहिनीची आई आली आकापाशी गप्पा हाणत्यात आहे. काय नाही, असंच रोजचं रुटीन असतंय आणि रुटीनमध्ये काय बदल होत नसतंय, हे तुम्ही लक्षात घ्यायचं असतंय काय. आणि हे अशी गटारगंगा होत असतंय. किती खडूक आहे तरी बी गुरघाण होते. खडूक नसल्यावर आणि चिखल असल्यावर तर नाही बाई, महिना महिना वाळायला लागायचं. एक महिना तर कंप्लीट लागेल भाऊ वाळायला. ही खडूकच खडकावर राहतंय तरी आम्ही इथं इतकं चिखल करते ते म्हणल्या चांगल्या जाग्यात काय करते असा विषय आहे ना, खरं का नाही? आहे सकाळ सकाळ असं घरचं नियोजन मित्रांनो, हे असं चाललंय पद्धतशीर. उद्या आहे भरपूर कामाचं नियोजन. आणि मांग्या टिकल्या वाजवतोय, कुठनं टिकल्या फायदा केल्यात काय माहीत, काय सांगता येत नाही. मी आलोय शेडमध्ये, आपला पॉइंट आहे, पाऊस आला की पॉइंटचा विषय येऊ. आणि आमचं अंतुले जानी कसा बसलाय दाखवतो तुम्हाला. अंतुले जानी बसलाय दूध पिऊन गाटू गुटून. अंतुले जानी झालाय ह्या गाईला कालवड नाही झाली. देव म्हणला असं सगळ्या कालोडीस म्हणल्या का अंतुले नग का. अहो जानी कसा बसलाय बघा. ये हे जानी अहो उठला लगेच, त्याला लगेच खून पुसते आले माणूस जवळ म्हणून. लय डेंजर कार्य करताय तसं ते.
आणि अशा विषयावर, ह्या विषयावर, ह्या विषयावर, ह्या विषयावर. पंपाची आमची बॅटरी जरा खराबच झाली आहे वाटते. दोन तीन पंप झाले डिस्चार्ज होती, म्हणजे काहीतरी खराबच झाली. आणि बघू आता, त्याला बॅटरी टाकायचं नियोजन चाललंय नवीन. खराब झाली परत लय पंप 10 आणि 20 20 25 25 पंप फवारायचं म्हणल्यावर खराब झाल्यावर काय करतात, असा विषय. आता एक दोन तीन पंपात भागते परत, त्यामुळे घेतो टाकून बॅटरी त्याला, काय नाही विषय. आणि जानी कशी काय दिसते आमची? जानी इकडे बघ. जानी काय इकडे बघा नाही. जानू सही हाय ही जानी आमची. आणि चला, जानीवर भरपूर बोललो, तुम्ही म्हणताना कवर धावतो. पण आज ते तिकडून व्हिडिओ चालू करता आलो, आलो घरी की नियोजन झालंय. आणि सकाळ सकाळचा व्हिडिओ काढून झालाय आपला टाकाटक. गाई कशी चाटते बघा, माझ्याकडे बघते, तिला वाटतं वासरला काय करतोय, नाही काय करीत बाई. चला, व्हिडिओ करतो एंड, भेटू सायंकाळच्या भागात नवीन विषय, नवीन काहीतरी घेऊन. चला, बाय बाय.